धक्कादायक! मालेगाव तालुक्यातील गोशाळेवर पोलीस व श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांकडून छापा. गोशाळेच्या नावाखाली शेकडो गोवंश विकल्याचा संशय. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव तालुक्यातील वळवाडे येथील श्री साईदत्त गोशाळेवरती अजंग वडनेर परिसरातील गोरक्षकांना गैरकारभार चालत असल्याचा संशय निर्माण झाल्यानंतर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हा कार्यवाह श्री डॉक्टर चैतन्य देवरे, तालुका कार्यवाह व प्राणी कल्याण अधिकारी ललित गोरस व सर्व अजंग वडनेरच्या गोरक्षक तसेच वडनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिरीषकुमार देशमुख यांच्या आदेशाने पी एस आय नवले यांच्यासह इतर पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी सदर गोशाळेवरती छापा टाकला असता आजपर्यंत शेकडो गोवंश विकल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आले. सोबतच गोशाळेतील प्राणी आजारी पडल्याचे देखील निष्पन्न झाले. त्यांच्यावर कोणताही उपचार होत नसल्याचे दिसून येताच तातडीने पशुवैद्यकीय डॉक्टरांना बोलवत त्या गोवंशवरती उपचार केले. वडनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद करण्यासाठी पोलिसांना अर्ज देण्यात आला असून पुढील कारवाई वडनेर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी करीत आहेत.
आई ढोरनी कद हा मग
आम्ही जीवना रान करतोस गोरक्षक, जीवना रान करीस आणि इथे गोशाळा ठेवतोस, तुम्हाला धंदा करासाठी ठेवतोस का?
नाही नाही धंदा म्हणून नाही.
मग विकात तुम्ही आतापर्यंत व्यापारीला किती माल विकेल आतापर्यंत?
भाऊ, आम्ही जोपर्यंत पाहिलं तोपर्यंत हे खळं पूर्ण भरलेलं होतं.
ते मागचं
हा,
नाही नाही, ते पूर्ण
मग त्यांचे पहिले बी होते.
खरंच काही खरं नाही.
तुम्ही येल्ला विकात, गाई विकात, बैला विकात, पैसा कुठे घ्यात? त्या विकासाठी आम्ही जमा करी आणतोस का गोशाळा?
पस्तीस वरीस होई घ्या आज मुसलमान म्हणा
नाही, गोशाळा चालवण्याची
हा,
कमना खळामा
चारा पाणी सगळी
आम्ही चांगल्या
चारा
मजुरी
चांगल्या गाई
पाणी तुम्हाकडून नाही होत, मग गोशाळा का चालवतोस तुम्ही?
व्यवस्था.
ठेवानी नाही.
बैला विकाले पोट भराले? हा, बैला विकाले पोट भराले का?
काल
आज पशीन डोर
हा,
म्हणे म्हैस देऊन दिली
अशी दाडा नात नाही बर
तुम्ही
अजित भाऊ.
का
म्हैस विकी राहणार, रेडा विकी राहणार, कोणत्या व्यापाऱ्याला विकत? नाव सांगा त्यांना, आलं नाव द्या माले. कोणत्या व्यापाऱ्याला विकत तुम्ही? चाळीसगाव ना व्यापारी होता ना तो?
चाळीस गाव.
चाळीसगाव ना होता ना? नाव द्या त्यांना, आलं ज्याला विकेल त्यांना नाव द्या. हा हा,
करू नये अशा दंगडा मी सोय.
हो, मला आम्हाला म्हणे उद्या.
तुम्ही ज्या पंचनामा करेल शेतस पोलीस स्टेशनमा, ते दाखवा आम्हाला.
आम्ही या गाड्या सोडायला नाही म्हणत होतो. आम्ही बघा बाबाला फोन काय येऊ द्या म्हणे, येऊ द्या तर आम्ही नाही सांगितलं तू.
हा,
नाही, मी बी पहिले नाही सांगितलं, पण पोली एक गाडी.
नाही, तुम्ही पुन्हा गोशाळा किती वर्षापासून चालायला का ते?
हा त्या खूप
चार वर्षापासून. कितला गोवंश आहे पुन्हा गोशाळा मग माहितीच आहे का तुमले? आकडा सांगा बरं, तिकडे नका पाहू, आकडा सांगा कितला शेतात हे जे नाही, आकडा सांगा, आकडा कितला गोवंश आहे तुम्हाला गोशाळा
आकडा काय हे जे ते बारा
गाय कितल्या क्षेत्र मोठा
माहिती नाही का
बारा पंधरा असतील सगळे बैल.
तुम्ही? बारा पंधरा म्हणजे तुम्ही गोशाळा चालवतोस, तुम्हाला गोशाळा मग किती गोवंश आहेत पहिली गोष्ट ते माहित नाही, बरोबर शे? हा, ऐका म्हणे गोष्ट, बरोबर शे? त्या रेडा पकडेल होतात, काही गाई पकडेल होतात, त्या कोणता व्यापारीला विकत तुम्ही?
व्यापारी नाही, त्याचं नाव नाही ना मला.
त्याचं नाव नाही माहिती. कुठला होता तो?
चाळीसगावकडे जाऊ.
चाळीस गावचा काय होता तो?
काय होता तो?
तू शेतकरी सांगायचं.
शेतकरी सांगायचा, पण व्यापारी होता ना? व्यापारी होता का नाही?
नाही नाही, व्यापारी नसेल तो शेतकरी सांगायचं.
परवाच्या दिवशी दोन मुसलमान आले होते, कशासाठी आले होते?
हा, ते नाही, ते पोलीस स्टेशनचं लेटर आलेलं होतं ते
हा, मग ते गा सोडून घेऊन गेले का?
सोडून रात्रीच घेऊन चालले ते.
बर, ही गोवंश किती वाजे किती दिवसापासून पडली आहे?
ती आता चार आठ पाच सहा दिवस झाले.
हिला इलाज का बरं केला नाही?
नाही, चालू आहे, हिला चालू आहे ना, आता सलाईन लागलं.
तुम्हाला फोन केला होता डॉक्टर साहेब, तुम्ही जवळ राहतात की
होत असेल ना करा फोन वगैरे, काय त्यांनी केलेलं नाही.
केलेलं नाही का हो?
आणि त्यांनी केला असता तर मी पण आज आम्ही पण एवढी सेवा करतो का करतो?
तुम्ही खोटं का बरं बोलतात असं? तुम्ही म्हणे तिचा इलाज आठ दिवसापासून ती मरायला सोडून दिली तुम्ही ती गाय. हा, इकडे बोला, मी काय म्हणतो,
इकडे बोला.
हा,
आठ दिवसापासून मरायला जर तुम्ही जर दोन दिवसा पहिले इलाज केला असता तर ती वाचली असती.
दा- दा-
नाही वाचा होते
हा,
दांड्याने मारेल तिला.
दाण्याने कचका दिले.
आतापर्यंत किती गाय विकल्या ते सांगा.
नाही, गाई विकायचा काही प्रश्न आलाच नाही.
खोटं कशाला बोलू राहिले, सगळं तोंडासमोर आहे ना. तुम्ही खोटं बोलशात तर आम्ही गुन्हा दाखल करू तुमच्यावर. तुमच्यावर आहे, खरं बोलायचं का खोटं बोलायचं तुमच्यावर आहे.
नाही नाही नाही, गाई विकण्याचं गाई ज्या
नाही, ऐका माझी गोष्ट.
मामा तेवढं बंद करा, आता नवीन काढा.
होत्या या प्रायव्हेट गाई होत्या, त्या जनल्या पळल्यानंतर त्या लोकांना परत दिल्या.
किती रुपयाला?
तेरा मोजलं
बारा तेरा बरोबर आहे.
किती आहे?
तेराचे तेरा आहे का? तेरा आहे.
तेरा एक सुटून गेलं तो देवा रात्री, ते कसं तरी धरलं.
काका बरं का, जनावर व्यवस्थित सांभाळता येत असेल तर घ्यायचे.
मी मी काय म्हणतो, विनंती करतो तुम्हाला, उद्यापासून मला एकही जनावर नको. ही डिझॉल्व करतोय मी गोशाळा. ऍप्लिकेशन केलं गेलं नाशिकला ऑनलाईन. ही गोशाळा डिझॉल्व, डिझॉल्व म्हणजे मला नकोय ती गोशाळाही नको, जनावरही नको.
चष्मा घ्या पहिले, डोळ्याला दिसत नसतं, डोळ्याला नाही.
काका बा बाबा नाव काय तुमचं?
मधुकर दत्तात्रय नेरकर. आणि उद्यापासून एकही जनावर पोलीस स्टेशन तर्फे मला नको.
दत्तात्रय नेरकर.
मधुकर दत्तात्रय नेरकर, श्री साईदत्त गोशाळा, पांजरापोळ संस्था, वळवाडी. सॉरी, श्री साईदत्त गोशाळा, पांजरापोळ संस्था, वळवाडी, वळवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. उद्यापासून वडनेर साकोडी पोलीस स्टेशनचं एकही जनावर मला नको.
मदत करू लागले
मग झालं का तुमचं पाप करून झालं?
हा,
पाप करून संपलं असेल तर आता बंद करा मग.
मोबाईल
नाही, बंद नाही करायचे.
हम्म.
यो ह्या उपाध्या नका.
मोबाईल
रात्री त्या दिवशी लेटर आलं, काय झाली उपात?
जा काय सांगता येईल बघ.
चला, मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी शहाऐंशी झिरो एकोणसत्तर शहाऐंशी एकोणसत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोवीस.
हम्म? हम्म. हम्म. जनावर कमी नाही झालं पाहिजे. वारला विरला पोलीस स्टेशनला पहिला कॉल द्यायचा.
हा
आणि हे एक वारण्यासारखं आहे.
हा, नाही झालं
हा
हम्म.
तर कॉल द्यायचा. कोणत्या गोळ्या ते सांगून द्यायचं तुमच्याकडले.
हम्म.
आता तर या दाड्याने ना त्याला पुरं दात काय उठली.
बरं का खाई जाणं
ते दांड्याने मारलेले.
नाही, ते काय असेल ते असेल, त्याला थोडंसं उपचार द्यायचे. आणि ते काय झालं
उपचार काय झाले?
जरी वारलं वगैरे कॉल द्यायचा पोलीस स्टेशन.
का ते असं तरी कोणी येत नाही दादा, काय करा?
आता सगळे येतील. नवले साहेब येऊन गेले ना इथे?
हा, ती येतील.
आणि त्याचे उपचार करायचे, गोशाळा टाकली ना आपण, त्याचे उपचार करायचे, एक सुद्धा वारायला नको.
हा.
त्याची जबाबदारी तुमची. काय तुम्ही ट्रीटमेंट देता ते डॉक्टरांकडनं लिहून घ्या.
नाही, मला चाऱ्याची व्यवस्था, फंडची व्यवस्था नाही गव्हर्नमेंटने केली.
त्याचे कागदपत्र बनवून ठेवा.
गव्हर्नमेंट.
हे गव्हर्नमेंट.
हा, मग तू सांग आता ना ते ना ते नवरा
याला चारा, पाणी, औषध ही आम्हाला कोणी करायची?
म्हणजे वयातच ते
तुम्ही सांगा आता. तुम्ही
कमवले ना, भरपूर कमवले ना.
तिले घास काय का?
त्याच्यातून करायची की थोडीफार कमवले ना एवढे पैसे तुम्ही.
हे सगळं हा चारा तर तुम्हाला फुकट येतं सगळं, कोणी बी टाकून जातं.
कोणी टाकून जात नाही.
ते काकाजी ना पोरांना पंधरा एकर.